Akshaya Tritiya म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त, अतिशय पवित्र, प्रत्येक क्षण पवित्र. या दिवशी केलेलं कार्य हे पूर्णत्वात जातं. या दिवशी जर भगवंताची भक्ती केली तर मिळणारं पुण्य हे अक्षय असतं. अक्षय म्हणजे कधीही नष्ट न होणारं, जन्मोनी जन्म पुण्य ते आपल्याबरोबर राहणार. असा अक्षय तृतीयाचा दिवस पुण्यवंत हो. आणि याच अक्षय तृतीया दिवशी पांडवानं भगवंताची सेवा केली होती, जास्त तप केलेलं होतं. आणि विशेष म्हणजे धर्मराजानं. आणि या धर्मराजाला अक्षय तृतीयाच्याच दिवशी अक्षय पात्र मिळालं होतं. तर मित्रांनो, अक्षय पात्र म्हणजे या पात्रातलं अन्न कधीही संपत नाही. लाखो लोकांना जेवण देऊ शकते हे अक्षय पात्र. आणि या अक्षय पात्राच्याच जोरावरती पांडवांनी बारा वर्ष वनवास केला. बारा वर्ष वनवास पांडवाचा परिवार याच अक्षय पात्रातून जीवन केलं. आणि याच अक्षय पात्रातून लाखो साधू ऋषी मुनींना पांडवांनी अन्नदान केलं. आणि याच अक्षय पात्राची सुंदर अशी कथा सुंदर आज आपण ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण नक्की भगवंताची सेवा कराल आणि आपल्याला विश्वास एक निर्माण होईल. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्या गावातून पाहतोय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. आणि शेवटी कमेंट सूर्यनारायण नमः अशी कमेंट जरूर द्या. तर मित्रांनो, हा काळ जो होता हा महाभारताचा काळ होता आणि पांडवांना त्या ठिकाणी बारा वर्षे वनवास मिळाला. आणि बारा वर्षे वनवास मिळाल्यानंतर पांडवांना फक्त कपड्यानिशी बाहेर काढलं होतं राज्यातून. पांडव जंगलामध्ये राहू लागले. काही नव्हतं त्यांच्याकडे खाण्यासाठी बघा, फक्त फळं खाऊन पांडव राहत होते. त्याच वेळेला पांडव जंगलामध्ये आल्यात, धर्मराजा आलाय आणि म्हणून पांडवांना भेटण्यासाठी हजारो ऋषी दररोज पांडवांच्या कुटीमध्ये येत होते. आता कुटीमध्ये आल्यानंतर प्रत्येक येणारा ऋषी एक आशा बाळगून येत होता की आम्ही पांडवांच्याकडे गेल्यानंतर आम्हाला जेवण त्या ठिकाणी मिळेल, अशा आशेनं ते ऋषी यायची बघा. परंतु पांडव त्या ठिकाणी जंगलामधून इकून तिकून फळं आणून ऋषींचं समाधान करत होतं, म्हणजे त्यांना भोजन करत होते. आता दररोज असं ऋषी येऊ लागले. पांडुपुत्र धर्मराजाला प्रश्न पडला की आता दररोज एवढे हजारो ऋषी येतात, मग आपण जेवण द्यायचं कुठून? घनघोर जंगल, दररोज एवढी फळं पोटभर देऊ शकत नव्हते. आणि त्यावेळी धर्मराजाला फार वाईट वाटलं. आणि एके दिवशी पांडवांच्या कुटीमध्ये त्यांचे पुरोहित महर्षी धुमी हे ऋषी आले. त्या ठिकाणी विनम्रपणे पांडव सगळे पाया पडले आणि धर्मराजानं आपल्या पुरोहिताला विचारलं की महाराज, आमच्याकडे दररोज हजारो ऋषी येतात, की धर्मराजाकडे काहीतरी सुंदर जेवण मिळेल, मनाचं समाधान होईल, पोटाचं समाधान होईल म्हणून ऋषी येतात, परंतु आम्ही त्यांना फक्त फळं देऊ शकतोय आणि काही दिवशी फळंसुद्धा कमी पडतात.
त्यामुळे मला फार वाईट वाटते की त्यांना मी जेवण देऊ शकत नाही. महाराज, काहीतरी याच्यावरती उपाय सांगा. आणि त्यावेळी पुरोहित महर्षी धुमी यांनी सांगितलं धर्मराजाला, हे राजा, अक्षय तृतीयाचा दिवस आहे उद्या, या दिवशी मिळणारं पुण्य अक्षय असेल, ही संधी आहे तुला. तू सूर्यदेवाची उपासना कर, सूर्यदेवाचा एकशे आठ नावाचा तू जप कर मनापासून, आणि याच्यावरती उपाय तुला सूर्यदेवच देऊ शकतील. आणि अक्षय पात्राविषयी सगळी माहिती त्या ठिकाणी धर्मराजाला सांगितली. धर्मराजाने आभार मानलं ऋषींचं. त्या ठिकाणी ऋषी निघून गेले आणि दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीयाचा दिवस होता. याच पुण्यवंत दिवशी धर्मराजानं फार मोठी सूर्याची तपश्चर्या केली. बघा, दिवसभर म्हणजे सूर्यदेवाचा एकशे आठ नावाचा जप केला आणि सूर्यदेव त्या ठिकाणी प्रसन्न झाले, प्रकट झाले स्वतः. सूर्यदेवानं युधिष्ठिराला विचारलं की हे युधिष्ठिरा, तुला काय पाहिजे, मी प्रसन्न आहे. आणि त्यावेळी युधिष्ठिरानं सगळं सांगितलं बघा झालेला प्रकार हा, की बारा वर्ष आम्हाला vanvas मिळालाय, माझा परिवार जंगलामध्ये, हजारो ऋषी माझ्याकडं आशेने येतात जेवणासाठी, परंतु मी सगळ्यांना जेवण देऊ शकत नाही. हे सूर्यनारायणा, माझ्या मनाची इच्छा पूर्ण करा. त्यावेळेला सूर्यनारायण सांगितलं की तुला काय पाहिजे. त्यावेळेला युधिष्ठिर म्हणाला की मी सगळ्यांना जेवण देऊ शकेल असं तुम्ही काहीतरी करा. आणि त्यावेळेला एक तांब्याचं पात्र म्हणजेच हे अक्षय पात्र सूर्यनारायणाने धर्मराजाला दिलं, म्हणजे युधिष्ठिराला, आणि त्याला सांगितलं, या पात्रातून, या अक्षय पात्रातून लाखो लोकांना तू जीवन देऊ शकतोस. फक्त बारा वर्ष तुझा vanvas आहे पर्यंत तुझा परिवार सगळा या ठिकाणी पोटभर अन्न खाऊ शकतो. या फक्त या अक्षय पात्रातलं अन्न संपेल केव्हा, तर ज्या वेळेला शेवटी द्रौपदी या अक्षय पात्रामध्ये जेवण करेल शेवटी, आणि जेवल्यानंतर हे अक्षय पात्र ज्या वेळेला साफ करेल त्याच वेळेला या अक्षय पात्रातील अन्न संपेल आणि याच्यानंतर दुसऱ्या दिवशीच परत या अक्षय पात्रातून अन्न मिळू शकतं. अशी सर्व माहिती या अक्षय पात्राची सांगितली. मनाला इच्छा येईल ते अन्न अक्षय पात्र तुला देईल असं वरदान त्या ठिकाणी सूर्यनारायणाने दिलं. आणि हे अक्षय पात्र, मित्रांनो, तो दिवस होता अक्षय तृतीयाचा. सूर्यनारायण त्या ठिकाणी गुप्त झाल्याने निघून गे निघून गेले आणि पांडुपुत्र युधिष्ठिर आपल्या कुटीमध्ये जंगलामध्ये गेला. आणि त्याच दिवसापासून बारा वर्ष दररोजचे बघा हजारो ऋषी ज्या ज्या ठिकाणी पांडव जायचे वनवासाला जंगलामध्ये, जागा बदली व्हायच्या, त्या त्या ठिकाणी हजारो ऋषी येत होते आणि सुंदर असं अन्न पांडव साधू ऋषींना देत होते. एवढंच नाही तो गोरगरिबांना सुद्धा बघा अन्न द्यायचे पांडव अक्षय पात्रातून. मनाला इच्छा येईल ते अन्न त्या अक्षय पात्रात तयार होत होतं. आणि संध्याकाळी शेवटी द्रौपदी त्या ठिकाणी या अक्षय पात्रामध्ये जेवण करायचे आणि अक्षय पात्र हे साफ करून ठेवायचे. त्याच वेळेला अन्न संपायचा.
आणि ही सगळीची बातमी दाही दिशेला पोचली. ही बातमी दुर्योधनापर्यंत बघा पोचली. आता दुर्योधनाला दुःख झालं, तर कारण त्याचा विचारच वाईट होतं. त्याला वाटलं की पांडवांना आम्ही बाहेर काढलं राज्यातून, वनवासाला पाठवलं, तरी पांडव लाखो लोकांना जेवण देतात, ते कसं? त्यानं शोध घेतला याचा आणि त्याला समजलं की अक्षय पात्र पांडवांना मिळाले, याच्यातलं अन्न संपत नाही. बघा दुर्बुद्धी किती दुर्योधनाची. आणि त्यावेळी या दुर्योधनाने एक योजना आखली की पांडवांना काहीतरी शाप मिळावा आणि हे अक्षय पात्र पांडवाकडून जावं. दुर्योधनाची बुद्धीच वाईट होती हो. आणि म्हणून दुर्योधनानं एक योजना आखली. महर्षी दुर्वासा यांना आपल्या दरबारी बोलवलं आणि महर्षी दुर्वासा यांची फार मोठी ताकद होती या ऋषींची, रागीट ऋषी होते. महर्षी दुर्वासा यांची सेवा करायचं दुर्योधनाने ठरवलं आणि दररोज तो सेवा करू लागला. आणि सेवा करता करता महर्षी दुर्वासा प्रसन्न झाले दुर्योधनावरती. त्यांना माहीत नव्हतं की दुर्योधन काहीतरी कपट करील. आता प्रसन्न झाल्यानंतर महर्षी दुर्वासा यांना दुर्योधनाने सांगितलं अक्षय पात्राविषयी पांडवांच्या. महर्षी दुर्वासा यांना सुद्धा वाटलं अक्षय पात्राचं कुतूहल आणि त्यांना सगळं सांगितलं की दिवसभर अन्न मिळतंय, किती बी लागल तेवढं, परंतु संध्याकाळी ज्या वेळेला द्रौपदी या पात्रामध्ये जेवण करेल आणि ते पात्र साफ करेल तिथून पुढे अन्न मिळणार नाही. हे सगळं सांगितलं. दुर्वासा ऋषींना दुर्योधनाने सांगितलं की तुम्ही द्रौपदी जेवल्यानंतर जा, म्हणजे बघू पांडव तुम्हाला जेवण कसे देतील. आणि या ठिकाणी महर्षी ऋषींनी ठरवलं बघा पांडवांच्याकडे जाण्यासाठी. आणि महर्षी ऋषी पांडवांच्या कुटीकडे गेले, परंतु संध्याकाळी गेले आणि त्यावेळी सगळ्यांचं जेवण झालेले होतं. द्रौपदी माता सुद्धा जेवण करून ते अक्षय पात्र साफ केलेलं होतं. आता महर्षी ऋषी पांडवांच्या कुटीकडे गेले त्यावेळेला त्यांच्याबरोबर त्यांचे अनेक शिष्य होते. अनेक शिष्य हे सगळ्यांना आलेलं पाहून द्रौपदी माता आणि पांडव आश्चर्यचकित झाले. आता काय करायचं? अक्षय पात्रातलं अन्न तर आता आपण देऊ शकत नाही, कारण द्रौपदीनं जेवण केलं होतं, अक्षय पात्र साफ केलं होतं आणि आता जेवण दुसऱ्याच दिवशी मिळणार होतं अक्षय पात्रातून. आता आल्यानंतर त्या ठिकाणी पांडवांनी सांगितलं, हे ऋषी महाराज, तुम्ही आता नदीवर जाऊन आंघोळ करून या, आम्ही तुमची जेवणाची व्यवस्था करू. सगळे ऋषी नदीवरती आंघोळ करायला गेले गेले महर्षी दुर्वासा आणि त्यांचे शिष्य. आणि या ठिकाणी द्रौपदी मातेनं भगवान श्रीकृष्णांची आराधना चालू केली. देवा तूच वाचव रे आम्हाला. लक्षात ठेवा, संकटाच्या वेळी मनापासून इच्छा व्यक्त केली तर भगवंताला यावं लागतं आपल्या भक्तासाठी. आणि स्वतः त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण पांडवाच्या कुटीमध्ये आले. त्यांचा राखणदार तोच होता हो. भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी आले आणि द्रौपदीला म्हणले, द्रौपदी काहीतरी जीवन उरले का ग? द्रौपदीने सगळं हा प्रकार सांगितला की मी अक्षय पात्र स्वतः जीवन आता साफ करून ठेवले, काही नाही, म्हणजे काहीतरी पहा, एक कण तरी पहा. आणि त्यावेळी अक्षय पात्राला फक्त एक कण भाताचा लागलेला होता मित्रांनो, एक कण. तो कण द्रौपदीनं भगवान श्रीकृष्णांना दिला आणि भगवान श्रीकृष्णांनी तो कण खाल्ला. बघा इकडे चमत्कार झाला. सगळे साधू ऋषी महर्षी दुर्वासा यांचे शिष्य नदीवरून आंघोळ करून निघाले, परंतु सगळे ढेकर द्यायला लागले. बघा पोटावरून हात फिरू लागले, समाधान झालं त्यांचं पोट भरलेलं.
की ते एक कण सुद्धा आपल्या पोटात खाऊ शकत नाही बघा, कारण अखंड सृष्टीचा मालक त्या ठिकाणी आलाय, ज्याच्याकडे या विश्वाचं रक्षण करण्याची जबाबदारी आहे, सगळ्यांचं पोट भरण्याची जबाबदारी, त्याची कला आहे हो ही. सगळ्या साधू ऋषींचं म्हणजेच महर्षी दुर्वासांचं पोट भरलं. कुटीकडे आले पांडवांच्या आणि पांडवांना सांगितलं की तुम्ही आमच्यासाठी जेवण देऊ नका, आम्ही तुमचं पोट भरले हो, एक कण सुद्धा आम्ही खाऊ शकत नाही. आणि हे ऐकल्यानंतर अक्षरशः पांडवांच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. विचार करा भगवंताची ताकद. आणि मित्रांनो, याच अक्षय पात्राच्या जोरावरती पांडव बारा वर्षे जंगलात राहिले. अक्षय पात्रातून अन्न खाल्लं म्हणजे भगवंतानी मदत केली. आणि एवढंच नाही तर गोरगरिबांना अन्नदान पांडवांनी त्या ठिकाणी केलं. दाही दिशेला ज्या ज्या दिशेला पांडव जात होते जंगलामध्ये त्या त्या दिशेला अक्षय पात्रातून अन्न गरिबांना मिळत होतं. हजारो साधू ऋषींचा त्या ठिकाणी अन्नदान केलं बघा या अक्षय पात्रातून. आणि मित्रांनो, हे अक्षयपात्र मिळण्याचा दिवस म्हणजे अक्षय तृतीया आहे बघा. म्हणजे विचार करा, अक्षय तृतीया हा दिवस किती महत्त्वाचा आहे. आपल्या पूर्वजांचं कर्ज फेडण्याचा दिवस आहे बघा. त्यासाठी पूर्वजांचं स्मरण करा, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. पितृत्वाचा त्रास तुमचा कमी होऊन जाईल. आणि भगवंताची सेवा, तुम्ही ज्या भगवंताची सेवा करताय त्या भगवंताची सेवा अक्षय तृतीयेला नक्की करा. व्रत करा, उपास करा, त्याच्यापासून मिळणारं पुण्य तुम्हाला अक्षय असणार यात शंका नाही. कारण या ठिकाणी महाभारत आपलं सांगते. सुंदर अशी माहिती आवडली ना, जास्तीत जास्त शेअर करा. ज्याची जास्त लोकांनी अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवंताची सेवा केली पाहिजे. आपल्या हिंदू धर्मासाठी, सनातन धर्मासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि शेवटी कमेंट आम्हाला सूर्यनारायण नमः अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.